जुन्नर कृषी बाजार समितीच्या आळेफाटा येथील कांदा मार्केटमध्ये सध्या कांद्याची आवक कमी झालेली पाहायला मिळते. कांद्याचे पडलेले बाजारभाव यामुळे शेतकरी सध्या कांदा विक्रीला आणण्याऐवजी साठवून ठेवण्याकडे शेतकऱ्याचा जास्त कल आहे. बराखीमध्ये सध्या शेतकरी कांदा साठवून ठेवतोय. सध्या कांद्याला 10 ते 15 रुपये बाजारभाव असल्यामुळे शेतकऱ्याला परवडत नाही. किमान 35 ते 40 रुपये किलोला बाजारभाव मिळावा अशी शेतकऱ्याची अपेक्षा आहे. कांद्याचा बाजारभाव वाढण्यासंदर्भात केंद्र सरकार काही उपाययोजना करील अशी अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Alephata.
आणला ना आज.
किती आणलाय कांदा?
आज आपले 45 पिशवे.
कुठून आणले?
येडेगाव गणेशनगर.
काय सध्या बाजारभाव?
काय आता पहिल्यांदा आणलाय, ऐकून 14-15 रुपये.
कुठल्या जातीचं आहे? फुरसुंगी?
हा, फुरसुंगी गावठी.
आता शिल्लक किती अजून?
शिल्लक अजून आहे 1-1.5 एकर काढायचं राहिलं अजून.
अच्छा, काढायचं राहिलंय. बाराखी वगैरे असेल ना?
हा, आहे ना, बरं आहे ना.
कांद्याला एकरी खर्च किती येतो?
एकरी आपल्याला जो 70-75 हजार रुपये आला.
एकरी?
एकरी.
आणि आता उत्पन्न किती मिळतं, तेवढं मिळतं?
काय ह्या बाजारात नाही परवडत तसं अजिबात.
मग कांद्याला किती बाजारभाव अपेक्षित आहे?
कमी कमी 25-30.
25 ते 30 रुपये किलो?
हा.
कमीत कमी.
कमीत कमी.
म्हणजे सध्या तोट्यात?
हा, सध्या तोट्यात आहे आता. <laughs> भांडवल नाही वसूल व्हायचे.
नाही ना?
नाही.
काय तुमच्याकडे बिबट्या वगैरे आहे का?
बिबटे आहे ना.
आहे ना?
आता ऊस तुटून गेल्यामुळे जरा कमी दिसत.
कमी दिसतंय. चला, काळजी घ्या.
हा, चालतंय.
मोठमोठ्या पिशव्या उचलाव्या लागतात, काही त्रास होत नाही का?
तो पण 50-60 किलो पाहिजे.
50-60 किलोची पाहिजे.
60 नाही, 50.
मग तुम्ही मार्केट कमिटी मागणी नाही करत का मग?
हां.
किंवा 50 किलोची बॅग असावी.
आता शेतकरी किती केलं तर.
मग आता ही किती किलो भरते? 60, 65, 70?
नाही, 50 ते 53.
ही 50-53 भरते ना?
हां.
का 2-3 किलोचा फरक आहे?
हां.
फार एवढा काही विशेष फरक नाही.
नाही नाही, थोडी होती कमी जास्त.
काय तुमच्या मंडळींच्या काय काय अडचणी असतात?
आमचं काय आता काय तसं काय अडचणी नाही, काही मापात आहे गोण्या बिण्या.
तुम्हाला किती पैसे मिळतात?
आम्हाला काय गुन्हे माग राहतात.
गोणी मागं किती? ते बंद करा. गोणी मागं किती?
6 रुपये, 70 नाही, 7 रुपये.
म्हणजे खाली उतरवण्याचे?
हां.
आणि पुन्हा गाडी भरण्याचे?
ते 6 रुपये राहतात.
म्हणजे 12 रुपये.
हां.
दररोजचे किती पैसे कमवता?
तसे 800-900 रुपये सुटतात.
खूप कष्टाचं काम आहे पण ना?
हां.
काय मार्केट कमिटीकडून काय अपेक्षा?
नाही, तसं तर काही नाही.
काय ड्रेस मिळावा किंवा इतर काही सुविधा मिळाव्यात असं काही?
नाही नाही, तसं काही नाही.
अपेक्षा काहीच नाही. कुठलं गाव आहे?
आळेफाटाची.
काय नाव तुमचं?
मोरे.
मोरे, ठीक आहे.